तर लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजनेबद्दल नवीन माहिती, नवीन अपडेट समोर आलेलं आहे. विधानसभा निवडणुकीचा निकाल जो लागला, महायुतीनं एकतर्फी लढत जिंकली. या लढतीमध्ये जर कधी सर्वात जास्त गेम चेंजर कोणती योजना ठरली असेल तर ती म्हणजे लाडकी बहीण योजना. लाडकी बहीण योजनेनं अत्यंत जास्त प्रसिद्धी कमवली आणि त्याचा बराचसा फायदा हा महायुतीला झाला. आता लाडकी बहीण योजना यातील नवीन अपडेट, नवीन माहिती समोर येते की लाडक्या बहिणींच्या खात्यात 3000 रुपये जमा होणार. हो, लाडक्या बहिणींच्या खात्यात 3000 रुपये जमा होणार अशा सूत्रानुसार माहिती समोर येते. डिसेंबर आणि जानेवारी यांचा एकत्र हप्ता मकर संक्रांतीच्या आधी मिळणार अशी सूत्रानुसार माहिती समोर येते. तुम्हाला माहितीच आहे की लाडक्या बहिणीचा डिसेंबरचा हप्ता अजूनही जमा झालेला नाहीये. अर्धा महिना झालेला आहे तरीही लाडक्या बहिणीचे 1500 रुपये अजून सुद्धा जमा झालेले नव्हते. त्यामुळे भरपूर टीकेला समोर जावं लागत आहे. सध्या सुद्धा महायुतीला जी गेम चेंजर योजना ठरली तिचे अजून डिसेंबरचा हप्ता जमा झालेला नाही, त्यामुळे कुठेतरी नाराजी किंवा कुठेतरी टीका विरोधी पक्षांकडून त्यांना होती. तर त्याबद्दलच एक नवीन माहिती समोर येते की डिसेंबरचा हप्ता व तसेच जानेवारीचा हप्ता एकत्र मिळणार व तो कधी, तर मकर संक्रांतीच्या दरम्यान दोन्ही महिन्यांचे हप्ते मिळणार अशी सूत्रानुसार माहिती समोर येते. तर या योजनेबद्दल अजून काही माहिती समोर येते. सूत्रांच्या माहितीनुसार जर आपण पाहिलं तर 2.75 कोटी अर्जांचं फेरपडताळणीची जो निर्णय होता तो लांबीवर जाण्याची शक्यता आहे. जे अर्ज भरले होते त्याची तपासणी होणार होती, तर तो जो निर्णय तो लांबीवर जाण्याची शक्यता आहे. अर्थातच याचा अर्थ असा होतो की सध्या अर्ज केलेल्या सर्वच लाडक्या बहिणींना याचा लाभ मिळणार आहे. हे जे 2 महिन्याचे एकत्र पैसे येणार आहे याचा लाभ सर्वच ज्यांनी आतापर्यंत अर्ज केलेला आहे त्यांना सर्वांना या योजनेचा किंवा या 2 हप्त्यांचा लाभ मिळणार आहे. आता सध्यामध्ये भरपूर गोष्टी किंवा भरपूर चर्चा सुरू होती की अपात्र जे लाभार्थी आहेत त्याच्यामधून अपात्र अर्ज बाहेर काढणार आहेत, तर त्याच्यात सध्या कोणताही आदेश आलेला नाहीये. तर याबद्दल म्हणजे अपात्र जे अर्ज आहे याबद्दल सध्या कोणताही आदेश सध्या बाहेर आलेला नाहीये. लाडकी बहीण योजना अत्यंत महत्त्वाची योजना सरकारने म्हणजे अर्थातच महायुतीने भरपूर योजना जाहीर केलेल्या होत्या. जसं आपण पाहिलं शेतकऱ्यांसाठी योजना केली होती किंवा वारकऱ्यांसाठी योजना केली होती, लाडकी बहीण योजना केली होती. पण सर्वात जास्त जर प्रसिद्ध कोणती योजना झाली तर लाडकी बहीण योजना, आणि याचा बराचसा बराचसा फायदा हा महायुतीला विधानसभा निवडणुकीमध्ये झाला, ते आपण पाहिलंच. एकतर्फी लढत झाली जवळपास. तर ही जी योजना आहे ही अत्यंत महत्त्वाची योजना आहे. तर त्याबद्दलच एक नवीन अपडेट आलेला आहे की 2 महिन्याचं अर्थातच डिसेंबरचं आणि जानेवारीचं या 2 महिन्याचं एकत्र हप्ता मिळणार आहे 3000 रुपये, म्हणजे 1500-1500 रुपयाचा. तर ते लवकरात लवकर मिळणार, अर्थातच मकर संक्रांतीच्या दरम्यान हप्ता मिळणार 2 महिन्याचा अशी शक्यता दिसते, सूत्रानुसार माहिती समोर येते. आता अजून एक महत्त्वाचा प्रश्न समोर येतो की महायुतीनं आश्वासनामध्ये जाहीर केलं होतं की 2100 रुपये मिळणार पर महिना. जे लाभार्थी आहेत त्याच्यामध्ये भरपूर नियम राहतील नक्कीच, पण जे लाभार्थी आहेत त्यांना 2100 रुपये मिळणार. तर याबाबत जो निर्णय तो मार्चमध्ये घेण्याची शक्यता आहे. अर्थातच याबद्दल कोणती घोषणा नाही झाली, परंतु सूत्रांच्या माहितीनुसार अशी माहिती समोर येते की मार्च किंवा एप्रिलमध्ये याबद्दल घोषणा होण्याची शक्यता दिसते. जे 2100 रुपये घोषित केले होते आश्वासनामध्ये, तर त्याचा निकाल म्हणा किंवा त्याचा लाभ हा मार्च किंवा एप्रिलमध्ये याबद्दल घोषणा होण्याची शक्यता आहे. तर सूत्रांच्या माहितीनुसार सध्या जी बातमी येते समोर ती ही की डिसेंबर आणि जानेवारी एकत्र हप्ता मिळणार. लाडक्या बहीण योजनेचा हप्ता डिसेंबर व जानेवारी याचा एकत्र हप्ता मिळणार 3000 रुपये आणि तेही मकर संक्रांतीच्या दरम्यान मिळणार. तर अशी बातमी सध्या समोर येते. तुम्हाला काय वाटतं या योजनेबद्दल व तसेच हप्ता हा बरोबर मकर संक्रांतीच्या दरम्यान मिळणार का? कमेंट करून नक्की सांगा. बाकी व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.